आणि काही जे विषय जे इथे जात आहेत विशेषतः हिंदुत्वाचा विषय विशे। गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत हल्ले होत आहेत तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल एक दोन तीन महिन्यापूर्वी बांगलादेशचा क्रिकेट संघ आपल्या देशात आला होता हिंदुस्थानात आला होता तेव्हा आदित्यने सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता की जर बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील तर अशा देशाच्या क्रिकेट संघाबरोबर आपण क्रिकेट खेळणं किती योग्य आहे साहजिकच आहे त्याला सत्ताधारी पक्षाकडनं काही उत्तर मिळालेलं नाही ते मिळणारच नव्हतं आत्तासुद्धा गेले काही दिवस मी पाहतोय हो आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवण्याचं कारण एवढं आहे की सातत्याने हे हल्ले सुरूच आहेत अगदी बांगलादेशामध्ये ही बातमी महाराष्ट्र टाईम्सची आहे इस्कॉनचं केंद्र इस्कॉनचं मंदिर जाळलंय तरी आपण गप्प आहोत त्यांच्या प्रमुख तिथल्या कोण जे असतात इस्कॉनचे त्यांना अटक झाली तरीसुद्धा आपण गप गप्प आहोत हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत तरी देखील आपण गप्प आहोत मग आपले विश्वगुरु हे अत्याचार नुसते पाहत का बसलेले आहेत माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे पावलं उचलायला पाहिजे कारण इथे नुसतं बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे असं करून काही उपयोग नाही आहे जिथे काही नाही आहे तिकडे छाती फुगवून दाखवण्यात काही अर्थ नाही आहे पण जिथे अत्याचार होत आहेत त्यांना आपली धमक दाखवण्याची आज गरज आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत कारण काल आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती पण त्यांना ती नाकारण्यात आली कारण मी सांगितलं होतं की रितसर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचं त्यां काय त्यांचे व्याक खूप आहेत त्यांना खूप खूप देशांमध्ये फिरायचं असतं जगभर फिरायचं असतं भाषणं द्यायची असतात तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरचे अत्याचार लक्षात आले नसतील जसं मणिपूरचे आलेले नाहीत तसंच हिंदूंवरती अत्याचार बांगलादेशात होत आहेत मंदिर जाळलं जात आहे आणखीन काय काय होते संपूर्ण सगळ्या काय बातमी येत नाही आहेत तर केंद्र सरकारने तात्काळ काय पावलं उचलणार आहेत हे स्पष्ट केलं पाहिजे बाकीच्या चर्चा तूर्त एक दिवस बाजूला ठेवा आणि संसदेमध्ये बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरती अत्याचारांबद्दल केंद्र सरकारची नेमकी भूमिका काय आहे आणि आपण काय पावलं उचलणार आहोत त्या सुरक्षित आहेत त्या सुरक्षित आहेत कुठ ले ले जे सारे गोरगरीब हिंदू आहेत ते मात्र हे त्यांनी सांगायला पाहिजे आणि जस बांगलादेशामध्ये एस्कॉन मला खरं म्हणजे आश्चर्य वाटलं संतापही आलाय की दोन बातम्या कदाचित ही मंदिर एवढी महत्वाची नसतील त्यांच्यासाठी पण ही कालची बातमी आहे सकाळमधली सिडकोचा डोळा हे कुळांचे भूखंड कोणाला भिंडार आता सध्या भूखंड कोणाला ऐकायलाच मिळतात तर हा सुद्धा भूखंड जो आहे सिडकोचा हा सुद्धा त्यांनाच जाणार आहे का आणि मंदिराचा जो काही भूखंड आहे तो त्यांना जाणार आहे का दुसरा सामनाची बातमी आहे ही सुद्धा मोठी बातमी आहे गेल्या ऐंशी वर्षापासून दादर रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं जो हमाल कष्ट करतो त्या हमालानी बांधलेलं मंदिर गणपतीचं आणि हनुमानाचं हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले ऐंशी वर्षापूर्वी ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले मग तुमचं कुठे हिंदुत्व कसलं हिंदुत्व आहे तुमचं आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडलं किंवा तुम्ही काय सोडलेले आत्ता ना तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत ती तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाडतंय केंद्र सरकार आणि राज्य सरकार ठिंबा आहे सिडकोच्या मंदिरावरती कोणाचा तरी डोळा आहे त्या जमिनीवरती बांग्लादेशामध्ये मंदिर जाळलं जाते हिंदूंवरती अत्याचार होत आहे तरीसुद्धा गप्प बसणाऱ्यांचं हिंदुत्व नेमकं त्याची व्याख्यान त्याचा आकार उकार तरी काय आहे हे मला एकदा त्यांच्याकडनं उत्तर मिळायला पाहिजे म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना बोलवलं कारण त्यांना आम्ही रितसर भेटीची मागणी केली होती ती त्यांनी दिली नाही म्हणून नायलादाने मला आपल्या माध्यमातून त्यांना हा प्रश्न विचारायला लागतो मंत्रिमंडळामध्ये आणि मग नेशन बिशन इलेक्शन आहे ते त्यांना फक्त इलेक्शन इलेक्शनपुरतंच त्यांचं हिंदुत्व बाकी आहे का हिंदू त्यांना फक्त म्हणजे नुसती मत मतं नाही आहेत हिंदूंना भावना आहेत त्याच्यामुळे वन नेशन इलेक्शन वगैरे ज्या काही गोष्टी आहेत ह्यांचं हिंदुत्व आहे फक्त इलेक्शन इलेक्शनपुरतंच मर्यादित आहे का हा सुद्धा प्रश्न आहे की हिंदू राहिले फक्त मतांपुरते एवढंच त्यांचं हिंदुत्व आहे का तर त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे हो तसंच माझं म्हणणं आहे की यांचं हिंदुत्व हे मतांपुरतंय फक्त हिंदूंची मतं पाहिजेत त्यांना भयभीत करायचं त्यांना घाबरवायचं त्यांची मतं घ्यायची आणि आल्यानंतर स्वतःच त्यांचे आता मंदिर पाडायला निघालेत ही लोक मग यांचं हिंदुत्व कुठे आता कुठे गेल्याचं हिंदुत्व म्हणजे आता मंदिरं कुठे हो सेफ आहेत अगदी बांगलादेशात पण नाही आणि आपल्या मुंबईत पण नाहीये मग एक आहे तो सेफ आहे ते कुठे मंदिरं कुठे हो सेफ आहेत कालचीच एक बातमी आहे की महाराष्ट्र देशामध्ये बेकरीत नंबर एक वर आहे ती कालची बातमी आहे आता त्याच्यामध्ये हिंदू आहेत की नाही हे कल्पना नाही पण मी फडणवीसांना आता याच्यात घेतच नाहीये कारण बांगलादेशाचा मुद्दा आहे आणि फडणवीस